महिलांनी पालकमंत्र्यांना निवेदन देवून सुद्धा यात्रा मैदान मोकळी होत नाही. उद्यापासून महिलांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. तुळजापूर तीर्थक्षेत्र आई तुळजाभवानीच्या पावन पवित्र नगरीत यात्रा मैदानासाठी आरक्षित 7 एकर जागा असून 1989 साली शासनाने ही जागा यात्रा मैदानासाठी राखीव ठेवली. 12 लाख मंजूर केले, 3.48 लाख भरपाई दिली. पण पुढे काय, सत्तेच्या खुर्चीवर बसताच ठराव बदलला, फेरफार गायब झाले आणि डुप्लिकेट PR card तयार करून काही प्लॉट विक्री केली आहे, असे दि. 2 मार्च रोजी महिलांनी कमानवेस तुळजापूर येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होत्या. पुढे बोलताना म्हणाल्या की शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून जमीन हडपण्याचा मास्टर प्लॅन राबवला असा आरोप केला. परिणामी 7 एकर जागेपैकी फक्त 3 एकर मोकळी जागा आहे. बाकीच्या जागेवर उभ्या आहेत बिल्डिंग, इमारती मोठ्या प्रमाणावर. हे सर्व बघून कमानवेस येथील असंख्य महिलांनी चिडून रस्त्यावर उतरल्या. आता मात्र आजपासून दि. 3 मार्च रोजी असंख्य महिलांचे आमरण उपोषण. महिला चिडून प्रशासन बहिरे झाले की काय, असे म्हणत उपोषणाचा पावित्रा घेतला. कमानवेस येथील महिलांनी त्यांना यात्रा मैदानाच्या जमिनीवर महाराष्ट्र शासन लागत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार. पालकमंत्र्यांना निवेदन दिले होते. 10 ते 15 दिवस झाले, अद्यापही कोणतेही कारवाई केलेली निदर्शनास न आल्यामुळे आजपासून तुळजापूर तहसील कार्यालय समोर असंख्य महिलांचे आमरण उपोषण. प्रतिनिधी प्रवीण राठोड.
आरक्षण उठायची गरजच नाही ना. 98ला पहिलं प्राधान्यकरण झालेलं आहे, पुन्हा दुसरं 2018ला प्राधान्यकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे व्हॅलिडिटी 20 वर्षाची असते, त्याच्यामुळे आरक्षण उठायचा संबंधच नाही. ह्याने आरक्षण कसं उठवलेलं आहे? नगरपालिकेतला ठराव आहे. तुम्हाला आरक्षण उठवायचं म्हणजे कोर्टात जावं लागतं, सरकारच्या विरोधात भांडावं लागतं. ह्यांनी कुठेही तशी प्रोसिजर अद्याप तरी दिसलेली नाही. आम्ही जेवढे पेपर गोळा केलेले, ह्यांनी कुठं कोर्टात गेले नाही. फक्त एक संभाजीनगरच्या सचिवाचं पत्र आयुक्ताचं हे ते त्यांनी नगरपालिकेने एक ठराव पाठवला होता की आरक्षण रद्द करा म्हणून. पण सचिवाचं म्हणणं त्याच्यावर असं आलंय की आरक्षण रद्द करता येत नाही आणि हा विषय परत घेऊन ये आणि तुम्ही जो ठराव घेतलेला आहे तो ठराव रद्द करावा. त्याने अद्यापपर्यंत ठराव रद्द केलेला नाही. सचिवाने सांगितलेलं आहे की आरक्षण उठवता येत नाही, हा रद्द ठराव तुम्ही करून टाका. त्याने अद्यापर्यंत ठरावही उठवलेला रद्द केलेलं नाही.
सध्या किती जागा आरक्षित आहे?
7 एकर 21 गुंठे.
भूखंडाचा श्रीखंड केला म्हणून जे आरोप करताय तुम्ही, त्यातलं नेमकं काही विक्री वगैरे केले गेले?
भरपूर विक्री केलेली आहे ना. डुप्लिकेट एनए लेआउट जोडून त्याला नगररचनाकारच्या अंतिम मंजुरी सदील नाही एनएला. भूखंडाचा श्रीखंडच झाला की. माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती. पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधान्यकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उद्याच्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर 5 मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर, त्याच्यामुळे हे केलेलं होतं. 98पासून महाराष्ट्र शासनानं सगळ्या प्रयोजन राबवलं, पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले. जी आरक्षित जागा होती काय जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला, भूखंडाचा श्रीखंड केला. आता तिथं यात्रा मैदान होणं गरजेचं आहे, कारण तुळजापूरचा पूर्ण भाग संपत आला आहे आणि यात्रा मैदानच नाही कुठे शिल्लक. भाविकाचे एवढे हाल आहेत, दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं, भाविक चौथीकडे निघतो. आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर दिसतं. आपल्याला कुणीकडनं आणून कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते. हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे. आणि अद्यापपर्यंत 98ला ज्या वेळेस आवाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही. त्याचं डुप्लिकेट PR card काढून काही प्लॉट शिकले गेले, काही इमारती उभारल्या गेल्या, काही नगरसेवक असल्यामुळं, काही सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता. त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झालं सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते हे लढा देत होते. मध्यंतरी ऑक्टोबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबाची गाठ घेतली. गाठ घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली. वर्ग केल्यानंतर ढवळे साहेबांनी ती समिती नेमली. त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत, पोलीस निरीक्षक सदस्य आहेत, शिवसाहेब सदस्य आहेत, मंडल अधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत. सर्व मग मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता. मग आचारसंहिता झाल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर मी संभाजी नेपते ढवळे साहेबाकडे गेलो. ढवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय. आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी 24 डिसेंबरला एक तात्काळ ह्या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला 8 डिसेंबरपर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा. पण काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे, कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्याच माणसानं सगळा भूखंडाचा श्रीखंड केलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचं निलंबन झालं. निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला. मग आम्ही 13 तारखेला संभाजी नेपतींनी आरक्षण उपोषणाचं निवेदन दिलं. 25 तारखेला उपोषणाला बसले. 3 तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या. 3 तारीख, पुन्हा 20 तारीख, आता जी ही 3 तारीख, या 3 सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकाकडनं कसलाही सरळ पुरावा आला नाही. आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे, सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जी उपोषणाला बसणार आहेत, उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे 98 पासून आज तागायतपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव PR कार्डावर आलं नाही ना सातबाऱ्यावर आलं नाही, ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ शौचालय, निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे.